Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
चव्हाण यांचे प्रतिनिधी सुमित भैया, भोकर विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार पप्पू पाटील कोंडेकर, पराग साहेब महाराष्ट्र किसान काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष, आता वेळ नसल्यामुळे नाव घेणार, सर्व व्यासपीठ आणि मुगट गावातील मतदार बंधू भगिनी, थोडं कृपया करून शांत बसा, ऐकून घ्या जरा दोन शब्द, बोलू नका सध्या, ओरडू नका. बसल्या का शांत? भाऊ भाऊ जरा शांत बसा. हं? आम्ही काँग्रेस पक्षाकडे 13 जणांनी उमेदवारी मागितली होती. 13 जणांना उमेदवारी मागितली, त्यानंतर स्वर्गवासी वसंतराव चव्हाण साहेबांनी आम्हाला 13 जणांना सत्य गणपती येथे बोलावून घेतले. त्यावेळेस वसंतराव चव्हाण साहेबांनी आम्हाला सांगितलं की बाबा समोर फार मोठी टक्कर आहे आणि तुमच्या 13पैकी एका जणाला उमेदवारी मिळणार आहे आणि 12 जण तुम्ही नाराज होऊ नका. शपथ घ्यायची म्हणलं की आमच्याच काँग्रेस पक्षाचे एक उमेदवार तिथूनच पळून गेले. आम्ही 12 जण राहिलो. 12 जणांना आम्ही शपथ घेतली. ज्या सत्य गणपतीपाशी आम्ही शपथ घेतल्यामुळे 12पैकी एकाही उमेदवारांना आमच्या गद्दारी केली नाही. पप्पू पाटलाला एकट्याला उमेदवारी मिळाली आणि आम्ही 11 जण त्यांना निवडून आणण्याची जिल्ह्याचा राग करतो. आज चव्हाण साहेबांनी आपल्याला सांगितलं, काँग्रेस पक्षामध्ये मला फार त्रास झाल्यामुळे मी काँग्रेस पक्ष सोडून भाजपमध्ये गेलो. मला सांगा, त्याच्या बापाला मुख्यमंत्री केलं, त्याला मुख्यमंत्री केलं, त्याच्या बायकोला आमदार केलं, त्यांना पुन्हा खासदार केलं, मंत्री केलं. एवढे काँग्रेस पक्षाचे उपकार असून सुद्धा काँग्रेस पक्ष म्हणजे त्यांच्यासाठी आई होती, पण या आईला सुद्धा हा गद्दार गद्दार झाला, हा गद्दार माणूस आहे. त्यामुळे ह्या गद्दाराला धडा शिकवण्याची आता वेळ आलेली आहे आपल्याला. आज आतापर्यंत आपण नांदेड जिल्हा हा म्हणजे काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला होता आणि आज रोजी सुद्धा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. त्यांना असं वाटलं चव्हाण साहेब म्हणजे ते नांदेड जिल्हा माझा बालेकिल्ला आहे, पण हा बालेकिल्ला काँग्रेसचा आहे, अशोकरावच्या बापाचा बालेकिल्ला नाही, हे लोकसभेमध्ये आपण दाखवून दिलेलं आहे. तसेच आता आपल्याला विधानसभेमध्ये सुद्धा आपल्याला ते दाखवून द्यावं लागणार आहे. जे आज तिन्ही तालुक्यामध्ये आम्ही फिरत आहोत, पण जनतेचा एवढा प्रतिसाद आपल्याला मिळत आहे, हे बघून त्याचे पायाखालचे वाळू घसरू लागले.
आज यावेळेस आता त्यानं 12 तारखेला आपल्याच माझ्या मंगल कार्यालयामध्ये प्रोग्राम झाला काँग्रेस पक्षाचा. कोणाला तालुका प्रमुख केलं, कोणाला शहर प्रमुख केलं, नियुक्त्या वाटप झाल्या आणि 16 फेब्रुवारीला हा माणूस भाजपमध्ये गेला. म्हणजे 4 दिवसामध्ये या माणसाला असा काय त्रास झाला हेच काय कोणाला समजायला. त्यांचा त्रास एकच होता, मुख्यमंत्री असल्या वेळेस पूर्ण अधिकार असतो, जेवढे कमवायचं तेवढं कमवलं, पण त्या आदर्श सोसायटीच्या 2 फ्लॅटसाठी हा माणसावर ईडी फिडी गुन्हे दाखल झाले. 2 फ्लॅटसाठी, बाकी नाही. असे प्रॉपर्टी 2 कोटी असे किती कमवले असतील, त्याला फ्लॉट सुद्धा त्याला स्वतःला राहावं वाटलं. त्याच्यामुळे ईडीच्या भीतीने भाजपमध्ये हा माणूस गेला. आज आपल्या एरियामध्ये कारखाना आहे, भाऊराव कारखानामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वात पुरस्कार आपल्या कारखान्याला मिळालेले आहे. पण आता इथे लातूरलाच अमित भाईचा कारखाना आहे, तिथं 3300 रुपये भाव मिळतो. संगमनेरला कारखाना आहे बाळासाहेब थोरांचा, तिथं आपल्याला 3100 रुपये भाव मिळतो. तिथे भाव म्हणजे जवळपास जालनेर ऊस जातो, 200 किलोमीटर ऊस नेऊन 3100 रुपये भाव देतो. हा काही की गद्दार आपल्याला 2500 रुपये भाव देतो. 2500 रुपये म्हणजे महाराष्ट्रामध्ये विचार कोणताही कारखाना आपल्याला 2500 देत नाही, कोणते कोणते कारखाने 3700 रुपये भाव देत आहेत. पण हा माणूस काही की एवढा आपल्या शेतकऱ्याला पिळवणूक करत आहे, सांगता सोय. एक उदाहरण द्या, आपल्याला प्रति टनाला 1000 रुपये भाव कमी देतो, म्हणजे वर्षाला जवळपास आपला कारखाना 6 लाख टन गाळप करतो. 6 लाख टनाचे गाळप म्हणजे एका वर्षाला 60 कोटी, 5 वर्षाचा हिसाब म्हणजे 300 कोटी रुपये आपण सर्वसाधारण शेतकऱ्याचा हा माणूस खातो. आता उद्या आता इलेक्शन आहे, आता एका जाहीर सभेमध्ये जर सांगितलं भोकरच्या जनतेला काय पाहिजे तुला पूर्ण माहिती आहे काय पाहिजे, याचा अर्थ आपल्याला कशामध्ये काढावा येतं ना, फक्त पैशाच्या जीवावर. प्रत्येक इलेक्शनला 1000 500 1,500 रुपये देतो आणि आपण बी विसरून जातो आणि त्याला मतदान करतो. आता हे सुगी सोडू नका, हे पैसा आपला शेतकऱ्याचा पैसा आहे, हे आता उद्या आलेले तेवढे पैसे घ्या, पण त्या हरामखोराला एक सुद्धा मतदान न करता काँग्रेस पक्षाच्या दोन्ही उमेदवाराला प्रत्येक बहुमताने विजयी करा. आतापर्यंत ज्या काँग्रेस पक्षामध्ये तो माणूस होता त्यांच्यासमोर कोणाची बोलायची हिंमत नव्हती, आमची सुद्धा नव्हती. आज तो माणूस सोडून तिकडे गेला भाजपमध्ये, म्हणून आज सर्वसाधारण शेतकऱ्यांच्या मुलाला काँग्रेस पक्षानं उमेदवारी दिली. आणि हा माणूस काँग्रेस पक्षात असला असता तर या माणसाला उमेदवारी मिळाली नसते, स्वतःच्याच मुलीला दिलं. भाजपमध्ये जाऊन सुद्धा काय करायला बघा तुम्ही, ज्या माणसाने इमाने इतबारे कामं केले त्या माणसाला सुद्धा आज काहीच मिळणार नाही. आज खरोखर तुमच्याच गावामध्ये आपला जिल्हा परिषद सदस्य मामाचं नाव, हा जिल्हा परिषद सदस्य भीमराव पाटील कल्याण आहेत, त्यांना जर एखादी या माणसाला उमेदवारी दिली असती आम्हाला सुद्धा वाटलं असतं की चव्हाण साहेब खासदार झाले, आता सर्वसाधारण माणसाला आमदार करायला. पण नाही, यांच्याच घरामध्ये किती पैसा यांनाच पाहिजे, मालवे यांना, गुत्तेदार यांचे आणि आमदारकी गरीब, खासदारकी बी गरीब, याला पूर्ण यांच्या स्वतःसाठी पाहिजे. त्यामुळं काही करा, यावेळेस काही की तुम्ही न हे करता काँग्रेस पक्षाच्या दोन्ही उमेदवारांना, लोकसभेचे उमेदवार रवींद्र भाऊ चव्हाण यांच्या लोकसभेच्या दोन मशीन आहेत. पहिल्याच मशीनवर आपला पंजा आहे, पंजासमोरचं बटन दाबा. आणि विधानसभेला बी दोन मशीन आहेत, तिथे पहिल्या नंबरच आपलं नाव आहे, ते सुद्धा पंजाच्या समोरचं बटन दाबा. आणि श्रीजाचं जे बटन आहे 3 नंबरला आहे आणि तिला 3च नंबरवर राहील, त्याच्यामध्ये काही शंका नाही. 2 नंबरवर सुद्धा येणार नाही, 2 नंबरवर सुद्धा येणार नाही, अशी आम्हाला गॅरंटी. आम्ही प्रत्येक तांडेवाडे केलो, माझा 2 राऊंड झाला, पहिले एक राऊंड झाला, आता उमेदवारासोबत सुद्धा माझा राऊंड आहे. त्याच्यामुळे अजिबात काळजी करू नका. कमीत कमी आपली सीट 30,000च्या फरकाने निघणार आहे, याच्यामध्ये कुठलीही शंका नाही. आज पप्पू पाटील कोंडेकर हा जिल्हा अध्यक्ष, युवकाचे जिल्हा अध्यक्ष होते, पण आपल्या समाजाला कुठे आरक्षणासाठी बुवा मी समाजासोबत आहे म्हणून एका सेकंदाचा माणसाला न विचार करता तडकाफडकी राजीनामा दिला, तडकाफडकी राजीनामा माणूस दिला, ते हे सुद्धा बघितलं. अशा सर्वसाधारण माणसाला, जातीची आपुलकी असल्या माणसाला आपण सर्वांना एका मनानं एका विचारानं विचार करून येणाऱ्या 20 तारखेला दोन्ही पंजाचं बटन दाबून प्रचंड बहुमतानं विजयी करा, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि समोरच्या सभेला जायचं जास्त वेळ घेईना. जय हिंद, जय भारत.